वसुबारस सणाचं औचित्य साधून Kolhapur आतील अवनी संस्थेच्या वतीनं वाशी, नंदवाळ आणि जैताळ गावातील पस्तीस देशी गायींचं पूजन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांना हादग्याच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. शेतकऱ्यांनी या रोपांचं संगोपन करावं, गुरांना त्याचा पाला खाऊ घालावा, त्यातून गायींना प्रथिनं आणि खनिज द्रव्य मिळतील, परिणामी गायींची प्रतिकार क्षमता चांगली राहील. याबाबत अनुराधा भोसले यांनी मार्गदर्शन केलं. Kolhapur आतील अवनी संस्थेच्या वतीनं निराधार अनाथांचं संगोपन केलं जातं. तसंच या संस्थेच्या वतीनं पर्यावरण रक्षणाचं काम देखील केलं जात आहे. वसुबारस या सणाचं औचित्य साधून अवनी संस्थेच्या वतीनं वाशी, नंदवाळ आणि जैताळ या गावात विशेष उपक्रम झाला. सुमारे पस्तीस देशी गायींचं अवनी संस्थेच्या वतीनं पूजन करण्यात आलं. तसंच शेतकऱ्यांना हादग्याच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. या रोपांमुळे जनावरांची पचनशक्ती सुधारते. हादग्याच्या पाल्यातून गायींना आवश्यक प्रथिनं आणि खनिज द्रव्य मिळतात. त्यातून गायींची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असल्याचं अनुराधा भोसले यांनी सांगितलं. दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी जनावरांना योग्य आणि पौष्टिक आहार देणं गरजेचं आहे. वसुबारसच्या निमित्तानं हा संदेश देखील देण्यात आला. यावेळी साताप्पा मोहिते, केदार पाटील, माया जोगडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.